नमस्कार मित्रांनो, आमची आता फॅमिली ना खंडोबाला निघालेली आहे. मोगऱ्याच्या खंडोबाला आणि खंडोबाच्या देवदळफळला निघालेली आहे. तर
देवदय पळ ग, देवदय पळ.
देव दहीफळ,
हा,
देवदयफळच्या खंडोबाला.
देव देव दहीफळच्या खंडोबाला निघालेला आहोत आम्ही.
खंडोबाला खंडोबाला जायचंय दर्शनाला
हम्म.
हा,
असं सांगायचं.
तर आता
खंडेरायाचा
येळकोट येळकोट म्हणा.
म्हणा एकदा वाटण.
मल्हार.
हा,
चला मग आता.
कशाला आता कसं मम्मी
चला मग आता खंडोबाला चाललाव. आता आम्ही देवदय पळला चाललाव, मोगऱ्याला चाललाव.
हे धर बावड्याच्या.
येताव तुमचं घरदार बघून येताव, सगळं करून येताव आता एकदा
मला फुलपात्र घे. मला फुलपात्र घे. भाऊ का धर, चल चहा.
पाव दे. हो.
सगळ्याच्या. हो, लवकर जाताव त्याच्यामुळं सगळ्याच्या गाठी बिटी बी करू.
घे.
फडका कुठे फडका?
फडकाच माझा वाहून गेलाय.
मग आता आता काहीच नाही का
बरं बरं बरं.
मला तुम्हाला दुसरा गावाला मला
आ नानाला बांधायचंय मागून चाकाला.
माय काय ग माझ्या आज्याला काय बी म्हणतीस गय.
मी खाते आता तो.
माझ्याकडे पुन्हा खांडला इथंच घे आधी.
ए, चहाला काप.
हो, नाही राहायचं पण म्हणूनच गाडीला माग चाकाला बांधून न्यायचं या.
आणि तिथं जर नानाला कुणी पकडून ठेवलं तर?
अरे ह्याच्यात नाही रा. माझा गुरु.
आव
अगं तू उठ की मग.
हम्म.
काय आता भरायले शेंगदाण्याची चटणी, चपात्या, भाकरी, मसुराची डाळ, पुन्हा नागदिवे, पुन्हा निवद.
सगळ्याला थोडा थोडा चहा आहे.
पाव दे ग. अगं आलाच नाही.
आलं.
हा, येऊ की खाऊन आम्ही बी तिथं सगळेजण जेवून खाऊन मस्त.
ठीक, तू तिकडे बाहेर तिकडे मध्ये हो.
कोण मी?
तू हम्म.
हम्म.
थांब जरा.
हो, गेली का लाईट?
लाईट गेली बघा. अगं उरका लवकर, ते सासू नाही यायच्या आधी फटदिशी ते आला
हो माय, त्या सा
गेलाय माय, तुमचाच पहिला आहे.
का आणखीन पुन्हा इथंच पुन्हा चहा पाणी लगेच पुन्हा आणखीन सोबत बी न्यायच्या, पुन्हा खाणं पिणं इथंच त्यांचा पुन्हा आटाच व्हायचा.
त्याला अजून चहा पाव द्या, त्याला अजून गाडीत बसून आयत न्या. त्या एकले आयता माय आमच्या कुळीमुळीला गौर गालीत बसलेल्या सासा सुना. काय करावं आता ते त्या हायताच आमच्या पाचवीला पुंजलेल्या आमच्या वटीत वटपत्र केलंय त्याचं. खाता आता चहा पाव या, चहा पाव खायला या म्हणलं.
आता डाळ कशात भरायची ही?
एक कानाचा डबा आहे किती मोठा.
आणलाय का नाही की अण्णा साहेबांनी बाहेर नेलता.
ए आवाज केला राहिले.
काय माहिती माहिती गाडी घेऊन गेलाय, गाडीत सामान हाय आम्हाला न्यायचं.
हम्म, आता काय काय झालं आपलं स्वयंपाकमध्ये?
हे सगळं उरकलंय.
अहो माय, सकाळी चार वाजल्यापासून उठून केलं की दुर्डीभर चपात्या, दहा अकरा भाकरी, शेंगदाण्याची चटणी, मसुराची डाळ, नागदिवे, दिवे, आपलं ती हे निवद.
नागदिवे निवद आता घरात.
अजून काय करायचं या? भात केलाय अजून माझी भाची पुन्हा अर्ध्या रस्त्यातच म्हणेन मला, मला भात नाही, भात नाही, मला उतरा गाडीतून खाली.
चंपा काका, चंपा उरक.
चंपा तर सकाळ सकाळ काय म्हणली, उठून आले झोपेतून, इकडे बघा की, उठा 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 सगळेजण मला कपडे द्या.
एका दिवसात कदरून गेल्या मामी आमच्या.
आवरा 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 आवरा, कपडे द्या काढून मला सगळेजण, कपडे द्या काढून.
कोणाचे
हो हो चालले.
अखंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली,
अजून
अन्न नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. हा आणि मग तसलंच असतंय आमच्यापाशी.
मामा तर रात्रीच कोंबडी घेऊन ठेवले होते माहिती का? हो.
ते पकड उपसू उपसू खात्याला वाटण. तुकुबा तुकुबा हो, ही वाटण सोलतेल.
हा ए उरकतो उरकतो घ्या पट पट.
ए झालं बाबा, च्या खाऊ दे.
ए चला रे, चहाला कवर दम लावला या.
मावशी, ए माय मावशी,
बाय माय.
बया बया तुमचं उरकलं पण नाही का गं?
उरकेलं का नाही?
मै मै आज नाही खायला केलं या.
माय माय माय, एवढ्या सकाळ सकाळ माय मेंढरावानी केसाचे एवढ्या सकाळ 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 काय बनवलंस का हो तू?
हा
खायला.
हो, तुम्ही होताव की आमच्या म्हणलं असं आता म्हणून केलं की चार वाजल्यापासून उठे उठले करायले सगळं.
माय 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 माय, लय भारी भारी बनवलंय. माय माय, चहाच वत वत पेलत बघू दे कोण आहे.
लेक आहे माझी लेक.
मयो कुठं आहे?
मग नाही चुपका झाला काय मावशी?
मामाला ठेवते आई हुडी
हा राहू द्या उलसी. हा, बस झाले.
धरा माय.
आणि हे आपल्याला डबा भरलाय भाकरीचं घ्या मला इकडे.
ठेवला काय ते ठेवा.
हा
तुम्ही काय केलं खायला प्यायला कळू द्या.
काय काय केलं तुम्ही, काय काय नाही.
काय काय नाही, काय काय केलं, देवाला निघालाव.
ठीक आहे, अशा नटलाव, ही अशा नटलाव.
अव देवाला चालला.
अव ह्याला काय केलं, खळगी भराय खळगी.
खायला काय केलं म्हणायला?
मसुराची डाळ, बाजरीच्या भाकरी, पुन्हा ते निवद बोना सगळं केलं.
मग कसं आणलं नाही बांधून आम्हाला दावायला?
मग कसं आणलं नाही?
ते काय इथंच हाया.
घ्या आई इकडं, मला भाकरी बांधू द्या.
ती तुमच्याकडेच असते, आमच्याकडे नसते माय.
हा.
आई भाकरी बांधू द्या मला, द्या इकडं पटकन.
मोठा आहे. मावशी पत्ती हाय या?
हा, पती आहे तुम्हाला भरून न्याय ठेवली.
मावशी आवाज का तसा झालाय?
प- नानाला किती भाकरी ठेवायची? दोन
दोन कशी बांधले?
माय गळा माझा बसलाय व.
माय जास्त वरडू नका.
दोन का तीन ठेवू? होय आई, तीन ठेवते भाकरी.
चपात्या बी बनवल्यात का?
ठेवा.
Bye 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 bye.
सगळं केलंय व माय.
माय मावशी तुमची सगळी
मग तिचा नवरा आहे की नवसाचा, म्हणून ती इतकं पटापटा सकाळ सकाळ आता ती नवऱ्याचा नवस फेडा जायची.
खंडोबाचा नवसाचा हाया पोरग माझ.
ठीक आहे, नवरा माझा नवसाचा.
हा मग
हा.
बाई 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 बाई,
एका दुसरी चपाती राहिली.
ते हाय की एक पिक्चर
अं, खावा नाही खात ते.
अण्णासाहेब
नवरा माझा नवसाचा हाय की ते पिक्चर रात्रीच लागला होता.
हो हो माय, हाय हाय बघितलाय मी बी. तुम्ही बघा उरकायचं, मला उरकू द्या, मला लय राडा हाय आता.
हो माय बोल गाबरी
बाई आमचा
हा
म्हणे.
उरकायला आलाच हाय बाई.
माझं डोस काही विसरायचं राहिलं या. निघाला आम्ही लागला रस्त्याला, आमचे काम उरकले तर.
मी जाऊन गाडीत बसू का मग?
गाडीत बसू नका, काय ते तुम्ही केलेलं हे सगळं.
आमची गाडी चाली नाही अजून,
बाई
गाडीच आमची बाहेर हाय.
पोरानं नेली माझ्या.
काय बाई माय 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 काय वनवास झाला गे
हा मग
आई
माय.
हा.
मग ती शेंगदाण्याची चटणी द्या भाकरी. जत्रेमध्ये गेल्यावर काय काय खरेदी करणार आहोत काय नाही, पैसे पाणी जरा लय मोठं घ्या, लय असतंय तिथं घ्यायसारखं. पुन्हा आमच्याकडे होका होका बघू नका सासा सुनाकडे आम्ही काय घ्यायला काय नाही. मावशी मला द्या की एवढं, मी घरी गेल्यावर तुम्हाला पैसे देते. आज नाही ते तुमचं कोण ताल पटवून घेणार सांगायले.
तसलं नाही वय माय होणार याव का सकाळच्या
हा
बरं माय ती राहू द्या, खर्चायचं बिरचायचं राहू द्या, पण काय करायचं लवकर जायचं बर का, लवकर दर्शन ही लवकर करायचं.
रामाच्या पारी. हा हो ती कळतंय आम्हाला तेवढं.
हा आणि मग पुन्हा आपली खरेदी चालूच राहणार.
हम्म. काय बाया लाज लावीन मुळा चावी हाया ज्ञानूबाई.
मावशी लय मोठे पैसे घ्या.
भाऊ पिशवी आण भाकरी भराय.
मावशी देवाला जात्रा पण तसा बोलू नका किंवा आम्हाला.
आम्हाला तसंच येत आहे तुमच्या गुणाहून.
काय व माय मावशी आम्ही किती गोड सासू सून आहोत. बरं या का? मला एकदा उठू द्या बरं.
हा.
मी सांगा बरं कशी दिसायली?
सांगा मी कशी दिसते नऊवारी साडीत.
दिसते नवारी साडी तर सांगा बरं कशी दिसते सांगा.
पहाटापासून उठून काय काम केलंय तेवढंच
लय चांगलं लय.
जुनी खट
केलंय.
आता झोपेतला उठायचं चिपडं तुडीत आणि एवढंच करायचं या.
साडी घात
मला माझ्या मामाने साडी घेतलेली हाय.
हा हा, बरं झालं की मग चांगलं झालं की.
क मामा आलते का तुला भेटायला सुद्धा?
अगं माय तुझ्या आहेत का मामा? बघ तुला तुझ्या मामानं कधी घेतली का साडी?
बाई मला घेतली बाई मरणाची घेतली.
तिच्या मामानं आता तिला सा घेतला नाही का ड्रेस तिच्या ह्याला बर्थडेला काय न असतंय
घ्या बघा घ्या.
बघ तू बघ तसल्या कुत्रा जर घातलाय
की तुमचं.
देवाला जाताना पण असली साडी घालून
आदरण.
आता ही पिढा बिन कामाची दिवसभर आता टोकरं खायला उगाच आहे का ना आपल्या सोबत.
जाणार.
हा लय वय डोकं आउट होईल आता ह्यांच्या भुनभुनीनं.
लय किर्याक टकोर व्हायची मारी आहे.
ह्यांचे तोंड काय ग बसायचे नाही तर.
आणि ह्या काय ग बसायच्या नाही, हे निवद हे घ्या.
खोऱ्यावाने दाता पुढे घेऊन काय बोलायला लागलास? तुला काय आम्ही तिथं लुचणार आहोत का? दे मला हे खायला, दे मला ते, दे मला हे घ्यायचंय, दे मला पैसे, असं करणार आहोत का?
लुचायच्या काय नाही, हाणून मारून तेवढं घे त्याला.
हो का तुम्हाला आता सांगायले, तुम्ही इथं बसून बडबड करू नका. त्यातल्या पराती घ्या, दोन तीन ग्लास घ्या, सगळं घ्या, सामान भरू लागा नाही तर मग.
मी करू लागते तुला.
आम्ही इथल्या घरच्या मालकीण आहोत, आम्ही आमच्या घरच्या मालकीण आहोत.
हा
मी अंगठी अंगठी घेतली, अंगठी घेतली, अंगठी घेतली.
कसं माय डोकं किराय पैचीच पाळी आहे माय ह्यांच्या मोरी.
मामी, पूजा मामी.
मावशी बघा, मी अंगठी घेतली. मावशी, मी अंगठी घेतली.
बघू दे, बघू दे,
बरं ठीक.
सारखा मला भाकरी बांधू द्या माय, तुमच्या नादाला लागून माझी कड लागेल.
बघू दे तुझ्या.
माझ्या समोर लेकरं बाळा आहे तर चार, माहिती आहे का?
आम्हाला पण घे, घे आम्हाला पण.
राहू दे माय, मी घेते, राहू दे ग माय.
बघू दे नको.
नाही सोड की माय, दाखव.
मा एवढं गरम करायला सुद्धा आहे.
फुकटच्या माणसाला तितका दावाच लागतो. धरा एक ग्लास, एक तांब्या.
आणि झाडचं ही झाडचं ही कुठे आ?
झार घ्यायचा आहे की? हा घ्या इकडे ते भाकरीचं. टाका पराती.
भाकरी घ्या जान मावशी तेवढ्या.
भरू लागा तेवढं तरी करा.
काम काम करायचं नाही की तुम्हाला लय त्या
नेऊ धरा डब्यात घेऊन
हम्म ये.
दिवसाने उठलात की.
येते दुसऱ्या.
म्हणा एकदा मग खंडोबाच्या नावानं.
येळकोट अगं येळकोट येळकोट.
चांगलं. येळकोट, येळकोट.
जय मल्हार.
निवद.
येळकोट येळकोट जय मल्हार.